श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा हा शुभ दिवस तुझ्यासाठी अधिक सौभाग्य, अधिक आनंद आणि अधिक खूप काही उच्चतम आशीर्वाद घेऊन आलेला दिव्य पवित्र संदेश आहे. आशीर्वादाच्या रूपात तुला हा संदेश देण्यात येत आहे. ज्या क्षणाला तू हे ऐकत असशील तेव्हा चांगले चांगले विचार कर, सकारात्मक विचार कर. स्वतःसाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी जे काही मागत आहेस ते मिळण्याची शुभ वेळ येईल. विश्वास ठेव, कारण जगाला तुम्ही काय देता यावर तुम्हाला काय मिळणार हेही ठरत आहे. तेव्हा चांगलेच विचार करा, चांगलेच द्या आणि चांगलेच बोला. त्यामुळे तुम्ही अविश्वसनीय आशीर्वाद प्राप्त करू शकता. मला तुमची मदत करायची आहे. सुख समृद्धी घ्यायला तयार आहेस? जर तयार असशील तर होय म्हण. तुम्ही केलेले प्रत्येक कर्म मी पाहत आहे. विश्वास ठेव स्वतःवर, स्वतःच्या कर्मांवर आणि स्वतःच्या श्रद्धेवर, कारण आता तू मागितलेले सर्व काही तुला मिळणार आहे. मग आता काहीही अशक्य तुझ्यासाठी उरणार नाही. तुमची ती नाती तुम्हाला मिळणार आहेत ज्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न केले आहेत. काही लोक तुमच्याशी कसे वागले किंवा त्यांनी तुमच्यासाठी काय चुकीच्या कल्पना मांडल्या किंवा इतरत्र काय दर्शवले ते सर्व काही थांबेल, कारण आता दैवी आशीर्वाद तुमच्या आजूबाजूला आणि तुमच्यावर परिणाम करणार आहे. म्हणूनच हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. मला तुमची मदत करायची आहे. डगमगू नका आणि पुढे चालत राहा, कारण ज्या लोकांनी तुमच्यासाठी चुकीचे वक्तव्य, चुकीच्या गोष्टी आणि चुकीच्या अशा गोष्टी पसरवल्या आहेत ते स्वतः लज्जित असतील, कारण त्यांनी जे चुकीचे पसरवले आहे ते सर्व काही खोटे ठरणार आहे आणि तुम्हीच खरे ठरणार आहात. मला तुमची मदत करायची आहे, कारण तुम्ही गोड आहात. तुम्ही तुमच्या प्रत्येक कर्मात योग्य पद्धतीने पुढे जाऊ इच्छित आहात. तुमची प्रत्येक गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचते. तुम्हाला असे वाटते की तुम्ही जे काही मागत आहात ते मी ऐकत नाही, पण पुढील काळात तुम्ही पाहाल की तुमची मदत योग्य वेळेवर होणार आहे. जरी तुम्हाला आज काही प्रश्न आहेत, पण त्यासाठी मी पर्यायही देणार आहे. त्यातून तुम्हाला काही निवडायचे आहे. जर प्रयत्न केल्यास काहीही गोष्टी ज्या अशक्य आहेत त्या पूर्ण शक्यतेने पूर्ण होऊ शकतात. माझे संदेश, माझे मार्गदर्शन जेव्हा जेव्हा तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते तेव्हा सुवर्णकाळ सुरू होतो. ज्यावेळेस तुला कोणताही मार्ग दिसत नाही तेव्हा मी या मार्गाने उत्तर तुझ्यापर्यंत पाठवतो. तुला संदेश बघून आनंद झाला असेल. जर या संदेशाचं तुला मनापासून कौतुक वाटत असेल की भगवंतानी माझ्यापर्यंत पाठवलेलं उत्तर योग्य आहे, तर आत्ताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर. बाळा, तुझ्या आयुष्यातून आता मी खूप काही कठीण, त्रासदायक आणि जे सर्व तुला नकोसं झालं आहे ते काढून टाकत आहे. आज तुम्ही हा संदेश ऐकत असताना तुमच्यासाठी दूरवर माझे कार्य सुरू आहे. जरी आज काही गोष्टी तुला पडद्याआड दिसत नसतील तरीही त्या घडत आहेत, कारण देव त्याचे नियोजन करता आहे. जर नियोजनकर्त्यावर तुझा विश्वास आहे तर जे काही पडद्याआड घडत आहे त्यावर तू फक्त आज विश्वास ठेव आणि उद्या ते दुपटीने तुझ्याकडे आनंद येणार आहेत यावर विश्वास ठेव. कदाचित कधीकधी काही इतिहासात घडलेल्या गोष्टी तुम्हाला शक्य वाटत नसतील की ते तसे घडले असेल काय, पण होय, आज मी तुला सांगून ठेवतो की ते सर्व काही सत्य आहे. बाळा, आशीर्वाद येतात. तुम्ही सुरक्षेने परिपूर्ण आहात. तुमच्या आजूबाजूला जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा माझे वलय निर्माण होऊ लागते. तुम्हाला कुठल्याही अशक्य गोष्टींच्या त्रासापासून मी बाहेर काढू शकतो. कितीही गर्दी असू द्या, तुम्ही जेव्हा माझे नाम घेता तेव्हा माझी शक्ती जी दिव्य आहे, पवित्र आहे, ती तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते आणि तुम्हाला उंचावते, तुम्हाला सुरक्षित करते आणि तुम्हाला आनंदाच्या मार्गावर घेऊन जाते. तुम्ही जर माझा हात धरून आनंदाच्या मार्गावर चालण्यासाठी तयार असाल तर आत्ताच होय म्हणून स्वीकार करा. तुमच्या स्मरणात काही गोष्टी आहेत ज्या तुमच्या मनाला पोखरतात, वारंवार नकारात्मकता तुमच्यासाठी तयार करतात. त्या सर्व काही गोष्टींना मी आज तुमच्यातून हलवत आहे, त्या काढून टाकत आहे. तेव्हा तयार व्हा, सज्ज व्हा ते सर्व काही विसरायसाठी, कारण आजपर्यंत काही लोकांनी तुमच्याकडे दुर्लक्ष केले आहे. तुम्ही कितीही घट्ट नात्यांनी बांधला असाल तरीही काही गोष्टींमध्ये तुम्हाला दुरावा जाणवतो. काही गोष्टींकडे तुमच्याकडे दुर्लक्ष करण्यात येते. तुमच्या काही गोष्टींना मान सन्मान दिला जात नाही. तर आजपासून ते सर्व काही विसरून जा, कारण दैवी आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. तेव्हा आता प्रत्येकजण तुमची इज्जत करणार आहे, तुम्हाला मान सन्मान प्रदान करणार आहे. प्रत्येक बाबतीत आता तुम्हाला ओळखल्या जाणार आहे. तुमची एक नवीन ओळख निर्माण करा. असे कधीकधी मी तुम्हाला सांगतो की तुमची ओळख निर्माण व्हायलाच हवी, कारण काही गोष्टी या आज जरी पडद्याआड घडत असल्या तरीही तुमचेच नाव तिथे घेतल्या जाणार आहे.
त्या खोलीत तुमच्यासाठी एक खूप काही मोठा आशीर्वाद आहे, जिथे तुम्ही पोहोचाल आणि तिथे तुमचे नाव घेतल्या जाईल, कारण ही सर्व काही देवाची योजना आहे. कितीही वादळ असो, कितीही त्रास असो, त्यातून बाहेर पडणारे मार्गही मीच तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या मार्गावर चालत राहा. मी जे काही दाखवत आहे तेव्हा पुढे चालत राहा. तुमच्या बाजूने सर्व काही घडेल. तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर, परमेश्वराच्या भगवंताच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या दिव्य पवित्र संदेशाला मनपूर्वक स्वीकार कर. आशीर्वाद आले आहेत आणि हे तुझ्या प्रियजनांना स्वीकार करण्यास शेअर कर, कारण त्यामुळे तुझ्या भक्तीत अधिक आशीर्वाद प्राप्त होतील. कधीकधी घरामध्ये सुख समृद्धी असताना, ऐश्वर असताना तुम्ही त्याचा उपभोग घेत नाही, कारण तुमच्या मनातले नकारात्मक विचार तुम्हाला त्यापासून अलग किंवा वेगळे ठेवू इच्छितात. म्हणूनच तुम्हाला तुमच्या नकारात्मकतेला नष्ट करायचे आहे, कारण ती तुमच्या मनातून निघालेली ऊर्जा आहे. तिला नष्ट करण्यासाठी तुमच्या मनावर शुभ परिणाम करणारे देवाचे संदेश ऐका, नाम जप करा आणि मग बघा चमत्कारांसारखे तुमचे जीवन परिवर्तित केल्या जाईल. स्वामी शक्ती महान आहे, स्वामींचे कार्य महान आहे. स्वामी प्रत्येक गोष्टीतून तुम्हाला शिकवण देत असतात. कदाचित या संदेशापर्यंत तुम्ही तेव्हाच आला आहात जेव्हा तुम्हाला काहीतरी शोधत आहे, काहीतरी मिळणार आहे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर काहीतरी अद्भुत घडेल, चमत्कारिक तुम्हाला मिळेल. या सर्व काही संदेशातून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तरही मिळेल. तुम्ही ज्याचा शोध घेत आहात ते देखील तुम्हाला या संदेशातून मिळणार आहे. तेव्हा शेवटपर्यंत संदेश ऐकत राहा. देव म्हणतात, बाळा, कधीकधी माझ्या शक्तीला तू नाकारतोस आणि कधीकधी त्या नकारात्मक ऊर्जेकडे वळू लागतोस. मनातून येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर मिळेलच असे नाही, तर कधीकाळी काही गोष्टींचे उत्तर योग्य वेळेवर मिळणार असते. म्हणून तुम्ही फक्त आनंदाकडे वळा. प्रत्येक गोष्टीत आनंद हा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात त्या नात्यांना जवळ करता, त्या नात्यांशी सुसंवाद साधू लागता, तेव्हा तुमच्यासाठी एक आनंद विखुरला जातो. तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाता तेव्हा त्या ठिकाणी तुमच्यासाठी मंदिर असो, एखादे ठिकाण असो, जे तुम्हाला पवित्र वाटेल, अशा ठिकाणी तुम्हाला आनंद मिळतो. तेव्हा तो देणारा आनंदही परमेश्वर तुमच्या दिशेने पाठवतो. ते स्वीकार करा. प्रत्येक क्षणाला आनंदी राहण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधणे सुरू करा. एखाद्या झाडाला सुंदरसे फूल लागले असेल तर ते फूल फक्त तोडण्यात आनंद नाही, तर ते त्या वाऱ्यावर डोलताना त्याच झाडावर सुंदर दिसते तेव्हा त्यातील आनंद घ्या.
हा निसर्ग तुम्हाला भरपूर काही देऊ इच्छितो, तेव्हा ते घेत राहा आणि आनंदी राहा. कधीकधी काही गोष्टीत तुम्हाला हार मिळाली असेल, कदाचित काही असे प्रयत्न करून देखील तुम्हाला यश मिळाले नसेल, पण सतत तुम्हाला अपयश मिळणार असे विचार करू नका. त्याच दिशेने प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत आहे. एक प्रयत्न जरी चुकला तरी दुसऱ्या प्रयत्नात तुम्ही हमखास यशस्वी व्हाल. कधीकधी तुम्हाला असे वाटते की मी नेहमीच हरतो, म्हणून मी आजपासून प्रयत्न करून सोडून देतो, तर असे करू नका. ते चुकीचे होईल. तुमच्या हातून काहीतरी मोठे घडणार आहे. तुम्ही मोठ्या आशीर्वादासाठी तयार केल्या जात आहात. तुमच्या आयुष्यात खूप मोठं असं काही घडणार आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या परिस्थितीला पूर्णपणे बदलू शकाल. तुम्हाला उच्चतम परिस्थिती, आनंद आणि खूप काही अशा गोष्टी प्राप्त करायच्या आहे, तर मग त्यासाठी देव संधी निर्माण करत आहे. संधीचे सोने करणे हे तुमच्या हाती आहे. तुम्ही फक्त खंबीरपणे देवावर विश्वास ठेवून पाऊले पुढे टाका. आयुष्यात नक्कीच बदल घडणार आहेत. कधीकधी कर्ज आणि काही अशा गोष्टींमुळे तुम्ही त्रस्त होता, त्रासदायक वातावरण वाटू लागते, घरातही राहणे अशक्य वाटू लागते. तेव्हा फक्त नामस्मरण आणि तुमचा केलेला एक प्रयत्न तुमच्या शक्यता वाढवतो आणि तुम्ही ज्या गोष्टींचा शोध घेत आहात तेच कार्य तुम्हाला दिल्या जाते आणि त्यातून तुमची प्रगतीसुद्धा होऊ शकते. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे की देव भविष्य बदलतो, भविष्य घडवतो, स्वामी शक्ती महान आहे, तर आत्ताच टाईप करा, स्वामी शक्ती महान आहे, माझा देव महान आहे, माझा त्याच्यावर विश्वास आहे. असे लिहिल्यास तुम्ही नक्कीच ते उत्तर शोधाल आणि तुम्हाला मार्ग देखील मिळेल. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक भक्ताने आपल्या विश्वासावरही पुढे पाऊल टाकावे, कारण तो विश्वास येईल तो भगवंताकडून येणार आहे. तुम्ही दिव्य यशाच्या मार्गावर चालत आहात, त्या शिखरावर तुम्हाला पोहोचायचे आहे, तर काळजी करू नका. देव तुमचा हात धरेल, तुम्हाला कोणीही पाडू शकणार नाही. अगदी तुमच्या जवळचे नातेही तुम्हाला कितीही त्रासदायक असेल तरीही ते तुमचं काहीही वाईट करू शकणार नाही, कारण देवाची योजना नक्कीच आहे आणि त्यातून मिळणारे आशीर्वादही तुम्हालाच विजय प्राप्त करून देणारे आहेत. तेव्हा पुढे चालत राहा, तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. तुमच्या शक्यता दाट आहेत, म्हणूनच पुढे जा, पक्के राहा आणि विजय निश्चित होणार यावर विश्वास ठेवा.
या संदेशापर्यंत तुम्ही आला आहात, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल. जर तुम्हाला उत्तर मिळाले असेल तर तुम्ही भाग्यशाली आहात. जर या संदेशाने तुम्हाला निवडले आहे तर स्वामींनी तुम्हाला आशीर्वादासाठी निवडले आहे. काही गोष्टी घडतील ज्या तुमच्या मनाच्या विरोधात असतील, पण तेही तुम्ही सहन करून पुढे पाऊल टाकले तर पुढच्याच पावलाला तुमचा विजय निश्चित असेल. तुम्ही भयभीत न होता काही गोष्टींची आव्हाने स्वीकार करा, कारण ती येणारच. कारण जर मानवी शरीरात आपण आहोत तर तिथे तिथे काही गोष्टी घडणारच. अशा शक्यता आहेत की जेव्हा जेव्हा देव तुम्हाला काही मोठं देऊ इच्छितो तेव्हा परीक्षा या आल्याच. मग त्या परीक्षांना तोंड देत पुढे जाण्यासाठी प्रयत्नरत राहा, पुढे चालत राहा. सुख समृद्धी हात जोडून तुमच्यापुढे उभी असेल. दुःख, दारिद्र्य, काळजी आणि त्रास आणि कर्ज यातून बाहेर पडणारे मार्गही स्वामी तुम्हाला नक्कीच दाखवतील. ज्यांना कुणाला स्वामी भक्तांना काही अडचणी आहेत तर या क्षणाला देवाची प्रार्थना करा. हे स्वामी राया, मीही तुमचा आहे, माझ्या अडचणी देखील तुमच्याच आहेत, त्या दूर करण्यासाठी मला मार्ग दाखवा, मला मार्ग सुचवा. जेव्हा तुमचा मार्ग मला मिळेल तेव्हा मी चालण्यासाठी तयार आहे. तेव्हा माझ्या नशिबात चमत्कार घडवा. मी तुमचा आशीर्वादित बाळ आहे. मला काही त्रास होत आहे तो सर्व काही त्रास सांगून टाका आणि त्यातून मोकळे व्हा. प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार होते. तुमचे मनोबल वाढावे. तुमच्या केलेल्या प्रार्थना स्वीकार व्हाव्यात असे तुम्हाला वाटत असताना परिस्थिती काहीतरी बदल घडवते आणि तुम्ही आशीर्वादाने भरता. देव तुमच्याकडे आयुष्यात ते पाठवतो जे तुम्हाला हवे आहे. मग ते एखादे नाते असो, एखादे कार्य असो किंवा काही अशा गोष्टी असोत ज्या तुम्हाला हव्या आहेत. देवावर विश्वास ठेवल्यास चमत्कार घडतात. कधी आठवा की तुम्हाला एखाद्या वेळेस अचानकपणे कुठून तरी मदतीचा हात मिळाला असेल तेव्हा ती योजना देवाची आहे हे लक्षात घ्या. जर याचा अनुभव कोणी केला असेल तर होय, मी असा अनुभव घेतला आहे, स्वामींनी माझी मदत केली आहे असे लिहायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल. त्या हृदयात सुख, संपन्नता आणि आनंदाची भरभराटीची अशी शृंखला सुरू होईल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्ही कुठेही कमी पडणार नाही किंवा तुम्हाला तुमच्या आयुष्यात समाधान, आनंद आणि परिपूर्णतेचा आनंद प्राप्त होईल. स्वामी माऊलीचे नामघोष श्री स्वामी समर्थ करत राहा, कारण त्यात अत्यंत पवित्र दिव्य शक्ती आहे. या मंत्रामुळे प्रत्येक गोष्टीत तुम्ही यशस्वी व्हाल. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास करत आहात म्हणूनच तुम्ही हा संदेश ऐकत आहात. तुम्ही भाग्यशाली आहात. जे कोणी भक्त या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर स्वामींचा आशीर्वाद सतत आणि निरंतर राहो. आजचा दिवस त्यांच्यासाठी शुभ, आनंददायक आणि सौभाग्यशाली असो. त्यांचे सौभाग्य वाढो, त्यांच्या जीवनात उत्तरोत्तर प्रगती होत राहो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.